आज आपण मस्त गौरी गणपती स्पेशल मूग डाळीचे लाडू पाहणार आहोत, ज्याची टेस्ट मोतीचूरच्या लाडूपेक्षाही भारी आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असे लाडू बनवून तयार झालेले आहेत. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला मग रेसिपी पाहून घेऊ. इथं मी मध्यम आकाराची एक वाटी मूगडाळ मी 2 घंटे पाण्यात भिजून ठेवली होती. आता ही मूगडाळ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. छान डाळ भिजलेली आहे. 2-3 घंटे तुम्ही ही डाळ भिजून घेऊ शकता. तर छान आता ही मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण डाळ फिरवून घेऊया. तर इथं डाळ मी मिक्सरच्या भांड्यात फिरवून घेतलेली आहे. तर फिरवलेली डाळ एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने इथं ही डाळ मिक्सरमध्ये फिरवून घेतलेली आहे. बस एवढीच डाळ आपल्याला इथं फिरवून घ्यायची आहे. आता जोपर्यंत डाळ वगैरे मी मिक्सरमध्ये फिरवत होते तोपर्यंत तेल गरम करायला ठेवलेलं होतं. आता तेलामध्ये आपण एक एक करून जसं भजे तेलात सोडतो त्या पद्धतीने डाळीचं बॅटर तेलामध्ये सोडून द्यायचं आहे आणि मस्त खरपूस रंगावर ही भजी आपल्याला तळून घ्यायची आहेत. तर मी इथं छान मस्त अशा 2-3 भज्याच्या बॅच तळून घेतलेल्या आहेत. म्हणजेच आपलं डाळीचं बॅटर तळून घेतलेलं आहे. ज्यावेळेस आपण हे बॅटर तळायला टाकतो त्यावेळेस गॅस फुलच ठेवायचा आहे. फुल गॅसवरच हे बॅटर तळून घ्यायचं आहे, कारण बराच वेळ लागतो ही भजी तळून व्हायला. कारण डायरेक्ट आपण डाळ भिजवलेली असते ना, भिजवलेल्या डाळीची भजी तळायला वेळच लागतो. तर मस्त फुल गॅसवर खरपूस लाल रंगावर आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहे. तर तळलेली भजी काढून घेऊया आणि आता ही भजी आपल्याला हलकी थंड करून घ्यायची आहेत. हलकी थंड झाली की लगेचच मिक्सरमध्ये टाकायचे आहेत आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये छान फिरून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने मी इथं फिरवून घेतली आहेत. तर आता इथं ज्या वाटीने एक वाटी मूग डाळ घेतली होती त्याच वाटीने 1.25 वाटी साखर घेतली आहे आणि 0.75 वाटी पाणी टाकलं आहे. तर आता आपल्याला हलकी एक सिंगल तारीवाली चाचणी करून घ्यायची आहे. तर इथं मी 2-3 विलायची फोडून टाकलेले आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कुटून देखील टाकू शकता. थोडंसं जायफळ चाचणीमध्ये खिसून घातलेलं आहे आणि सोबतच इथं मी आता ह्या चाचणीमध्ये थोडेसे ड्रायफ्रूट घालणार आहे. तुमचे आवडते ड्रायफ्रूट तुम्ही इथं वापरू शकता किंवा जे मगजचं बीज नसतं का ते खरबुजाच्या बिया त्या देखील वापरू शकता. तर इथं मी पिस्त्याचे काप, बदामाचे काप आणि काजूचे काप टाकून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला इथं सिंगल तारीची चाचणी तयार करून घ्यायची आहे. खूप वेळ लागत नाही, अगदी 5च मिनिटात चाचणी बनून तयार होते. जसं मी पाण्याचं मेजरमेंट सांगितले त्याच्या हिशोबाने टाकलं तर परफेक्ट चाचणी तुमची 5च मिनिटात बनून तयार होईल.
तर इथं मी चाचणीमध्ये थोडासा केशरी कलर टाकत आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही केसर देखील वापरू शकता. तर तुम्ही पाहू शकता इथं आपली सिंगल तारीवाली चाचणी तयार झालेली आहे. तर बास इतपतच चाचणी तयार करायची आहे. तयार झालेली चाचणी आता आपण जे डाळीचं बॅटर आपण मिक्सरमध्ये फिरून ठेवलेलं होतं, म्हणजेच डाळीच्या भज्याचं बॅटर, ते एक वेळेस छान हाताने मिक्स करून घ्यायचं आहे आणि तयार केलेली चाचणी थोडी थोडी करून बॅटरमध्ये मिक्स करायची आहे. जसं लागन तसं, जशी लागन तशी चाचणी टाकून घ्यायची आहे, एक साथ नाही टाकायची. तर जेवढी चाचणी केली होती तेवढी पूर्ण चाचणी इथं लागलेली आहे. तर चाचणी टाकून मिक्स करून घेतलेली आहे बॅटरसोबत. बॅटरमध्ये चांगली 5 मिनिट चाचणी भिजून द्यायची, म्हणजे जे लाडूची टेस्ट आहे ती खूप छान येते. तर मिक्स केलेली आहे मी इथं बॅटरमध्ये छान अशी चाचणी मिक्स केलेली आहे. आता वरतून मी परत थोडेसे ह्याच्यात ड्रायफ्रूट ॲड करत आहे. आता इथं ड्रायफ्रूट टाकणं ऑप्शनल आहे, तर लाडू दिसायला छान दिसावं आणि खायला भारी लागावं म्हणून थोडेसे जास्त ड्रायफ्रूट मी इथं ॲड करत आहे. तर सोबतच मी इथं पिस्त्याचे काप आणि खूप सारे बदामाचे काप आणि अर्धा अर्धा भाजीचा चमचा मी इथं तूप घालून घेतलं आहे. गावरान गाईचं तूप घातलेलं आहे. तर या पद्धतीने वरतून बॅटरमध्ये तूप घातलं ना तर लाडूची टेस्ट जसं हलवाई बनवतो ना बिलकुल तशीच येते. तर आता ह्या सर्व जिन्नस ड्रायफ्रूट तूप वगैरे मिक्स केल्यानंतर आता आपण हे जे लाडू बांधून घेऊया. लहान मोठे तुम्हाला कसे हवे तसे लाडू तुमच्या हिशोबाने बांधून घ्या. तर मी इथं सर्व लाडू बांधून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त असे आपले लाडू बांधून तयार झालेले आहेत. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा.